घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सुमित्रा जानकीला विचारते की गुलाब कोठे आहे, तो जेवायला पण नव्हता. मग जानकी म्हणते मी त्यांना शरुताईंकडे पाठवलंय आंबे घेऊन. तेवढ्यात गुलाब येतो. मग जानकी म्हणते अगं बाई दादा तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे, दिले का आंबे? आता गुलाब म्हणतो हो आंबे दिले, पण येताना तिखट मिरच्या खाऊन आलो. जानकी म्हणते काय हो काय झाले? सुमित्राबाई म्हणतात काय रे मिरच्या खाऊ घातल्या काय तुला? गुलाब म्हणतो नाही हो शरुताई कशाला मिरच्या खाऊ घालतील, त्या सासूबाई नाहीत का त्यांच्या, त्या आल्यात. आता सुमित्राताई म्हणतात अगं बाई मालतीताई आल्यात का काय? मग गुलाब म्हणतो अहो कशा आहेत त्या तुम्हाला माहीत नाही का? अहो एक एक वाक्यात नुसतं तिखट. मग जानकी विचारते काय झालं, काय वाद झाले का काय? मग गुलाबने झालेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून जानकी आणि सुमित्राला वाईटच वाटते. आता सुमित्राताई म्हणतात बाई आली ती बाई. आता जानकी म्हणते सॉरी गुलाब दादा तुम्हाला बोलल्या त्याबद्दल. आता गुलाब म्हणतो माझं काय ताई, मला काय वाटलं नाही त्यात काय, पण आपल्या शरुताईंचा चेहरा बारीक झालाय, मी निघतो हं जानकी ताई. आता सगुणा वाट बघत असेल. जानकी म्हणते आमरस आहे तेथे ओट्यावर, तो घेऊन जा तुमच्यासाठी आणि सगुणासाठी. मग गुलाब म्हणतो मी आणि सगुणा बाहेर चाललोय. मग जानकी म्हणते सुट्टी हवी आहे का, जा हरकत नाही. आता सुमित्राबाईंना टेन्शन आलेलं असतं. जानकी म्हणते आई काय झालं, टेन्शन आले का? मग सुमित्रा म्हणते अगं हो ना, या मालतीबाई जरा विचित्र आहेत ग, चार चौघात काय बोलतील ना काही सांगता येत नाही, आपली शरू कशी सहन करत असेल कोणास ठाऊक. मग जानकी म्हणते हो ना, आपल्या घरी आल्या होत्या तेव्हा शेजारचे विचारत होते की किती तमाशा केला होता त्यांनी, ह्या कोण आहेत म्हणून. आता सुमित्राताई म्हणतात हो ना बाई, आता ती बाई आली म्हणजे शरूचे डोके फिरवून सोडणार. जानकी म्हणते नाही नाही, आधीच आपल्या शरूताई ट्रेसमध्ये आहेत, मी जाऊ का ता- आई त्यांना समजावून सांगू का, म्हणजे त्या ऐकतील माझं. सुमित्राबाई म्हणतात नाही नाही बाई तू नको जाऊ, त्या तुला काय बोलल्या ना तर मला नाही आवडणार, एक काम करते मीच जाते आणि मी बोलते त्यांच्याशी तिथे जाऊन. मग जानकी म्हणते आई जरा काळजी घ्या हं, नाही म्हणजे जरा अवघडच स्वभाव आहे त्यांचा. आता हा सीन एवढाच त्यांनी दाखवलाय. आता हा शेवटचा सीन तुम्ही बघत आहात मालिकेच्या. जानकी वाट बघत असते ऋषिकेशची, पण तो आलेलाच नसतो. मग तिथे सौमित्र येऊन विचारतो काय ग वहिनी दादाची वाट बघते का काय, टेन्शन आले का तुला? मग आता जानकी म्हणते "अ, बघा ना तुमचा भाऊ अजून आलेला नाही. सौमित्र म्हणतो बापरे दादा अजून आलेला नाही. मग अवंतिका म्हणते वहिनी किती उशीर झाला आहे तरी पण कसे नाही आले दादा अजून. जानकी म्हणते हो ना, अजून ते नीट वागत नाहीत माझ्याशी, अजून बोलत नाहीत माझ्याशी, माझा फोन पण उचलत नाहीत, फोन पण कट करतात, मला जरा भीतीच वाटते, रागाच्या भरात काय वेडे वाकडे तर केले नसेल ना. मग सौमित्र म्हणतो अगं वहिनी तुला माहीत नाही आहे का, पण त्यांचे काय चाललंय ते मला सगळं माहीत आहे. आता ऋषिकेश हा सयाजीरावांबद्दल माहिती काढतोय ते सगळं सांगितलंय सौमित्रांनी जानकीला, त्यामुळे आता जानकीला आले टेन्शन. आता हे सगळं ऐश्वर्याने ऐकलंय बरं का, तर आता सौमित्राने अलर्ट केलंय जानकीला. आता पुढचा प्रोमो त्यांनी दाख तोच दाखवलाय, ऐश्वर्या ते गौऱ्या थापायला लाव लावलात ना हेच दाखवलंय. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.